Hi everyone, welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत ना kind of get ready with me असा व्हिडिओ शेअर करणार आहे, अगदी क्विक क्विक. तर मी ना मिंत्रावरून साडी, रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी मागवलेली आहे. ती मी तुम्हाला अगदी अनबॉक्सिंग करून कसं निघालेलं हे सगळं दाखवतेच, पण त्याआधी ना क्विक असा सिम्पल मेकअप करून घेते. मी जे काय मेकअपचे प्रोडक्ट्स पण यूज करणार आहे ना ते पण अगदी अफोर्डेबल आहेत, असेच मी यूज करणार आहे आणि ते सगळ्यांच्या लिंक्स जे आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आणि ह्या सगळ्या प्रोडक्ट चला मग मी क्विक असा मेकअप करते आणि तो पण तुमच्यासोबत शेअर करते.
तर सुद्धा
सगळ्यात आधी मस्त असं मॉइश्चरायझर लावून घेतलं, त्यानंतर मी सनस्क्रीन लावून घेणार आहे.
फाउंडेशन
फाउंडेशन ऐवजी मी फेसेस कॅनडाची स्ट्रोब CC tint आहे, मी त्याचा यूज करते. नॉर्मल असं मी कॉम्पॅक्टने सगळं सेट करून घेते. You can see the difference. अगदी थोडं थोडं ब्लश लावते. लिपस्टिक मी लिक्विड लिपस्टिक यूज केलेली आहे जी फेसेस कॅनडाची आहे आणि अशा पद्धतीने ऑलमोस्ट माझा मेकअप जो आहे तो करून तयार झाला आहे. आता आपण अनबॉक्सिंग करूया की त्यामध्ये साडी, ज्वेलरी वगैरे कशा पद्धतीने निघाली. मी रेड कलरची साडी मागवलेली आहे आणि ओपन करायच्या आधीच मला असं वाटतं की साडीची क्वालिटी खूप छान आहे. मस्त अशी बॉर्डर रेड आणि गोल्डन कलरमध्ये जो आहे ना तो असा कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही इथे बॉर्डर बघू शकतात. अशा पद्धतीने साडीचं कापड पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे, म्हणजे असं नेसल्यानंतर फुगा वगैरे होणार नाही, छान अशी मस्त सेट होईल ती. हे पहा, इथे तुम्हाला जरा लाईट कलर दिसतोय, पण हा जो गोल्ड कलर आहे ना हा जरा डार्क आहे आणि साडीचा कलर पण इकडे व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा लाईट दिसेल, पण त्यापेक्षा ज्याला आपण असं डार्क रेड कलर म्हणतो ना त्यामध्ये आहे ही.
जो
मरून पण नाही म्हणता येणार, रेड पण नाही म्हणता येणार, त्यामधला जो कलर असतो ना तसा कलर आहे. क्वालिटी साडीची, कापड वगैरे खूप छान आहे. सो साडी तरी खूप छान आली आहे.
या साडीवर तुम्ही
तुम्ही मोस्ट ऑफ जे आहे ह्या साडीवर तुम्ही गोल्डन कलरचं ब्लाऊजही मिक्स अँड मॅच करून घेऊ शकतात, पण मी रेड मागवलं आहे कारण दुसऱ्या साड्यांवर पण मग जे आहे ते मला कॉम्बिनेशन करून घालता येईल. सो खूप छान आहे, फॅब्रिक स्टिचिंग खूप मस्त आहे. याचा जो शेप आहे ना पुढचा हा व्ही शेप आहे आणि मागून पण व्ही शेपच आहे. खूप छान आहे हे पण. त्यानंतर आता ज्वेलरी बघूया. खूप मस्त आहे, क्वालिटी तर खूप छान वाटते. आता ओपन करून बघूयात. इयरिंग आहेत यामध्ये आणि जो नेकलेस आहे तो या पद्धतीने.
खूप छान क्वालिटी आहे नेकलेसची, मस्त. तसा वेअर केल्यावर तुम्हाला अजून छान प्रॉपर जो आहे ना याचा लुक दिसेल. सो मी आता पटपट साडी घालते आणि मग साडी खूप छान आहे आणि लेंथ पण त्याची खूप छान आहे. आता मी इथे ना जरा हा नेकलेस वेअर करून घेते. मी आता जरा इयरिंग्स आणि केस वगैरे सेट करते आणि मग तुम्हाला दाखवते. चला, छान अशी माझी तयारी झालेली आहे. ओव्हरऑल साडी घालण्यापासून मेकअप करेपर्यंत मला असं वाटतं की 20 मिनिटात माझी सगळी तयारी झालेली आहे आणि त्यापेक्षा कमी मिनिटात मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर केलं आहे. आता ओव्हरऑल जर रिव्ह्यू द्यायचं म्हटलं ना तर मी सगळ्यात आधी तुम्हाला नेकलेसबद्दल सांगते. जो नेकलेस आहे ना बघा, मला तरी खूप जास्त आवडला. असा हेवी नेकलेस माझ्याकडे तरी नव्हता या आधी. सो मला असं वाटतं की प्राईस पण एवढी खूप जास्त नाही त्याची, 600 समथिंग काहीतरी, मला एक्झॅक्टली लक्षात नाही, पण एवढ्या प्राईसमध्ये इतक्या छान क्वालिटीचा नेकलेस मिळतोय ना, म्हणजे खूपच छान. त्याचे इयरिंग्स पण मोठे आहेत, म्हणजे हे दोघं पेअर करून घ्यायचे असेल, कुठेतरी मोठं फंक्शन असेल तर हे असं छान दिसेल. अदरवाईज तुम्हाला जुडा वगैरे बांधायचा असेल तर मग ह्या इयरिंग्स थोड्याशा ज्या आहेत ना तुम्हाला छोट्या कुठल्या तरी पेअर करून घालाव्या लागतील. मी तुम्हाला एक्स्ट्राचे टिप्स देते ह्या. किंवा मग तुम्हाला ही इयरिंग्स घालायची आणि नॉर्मल असं मिनिमल लुक ठेवायचा आहे तर मग तुम्हाला हा नेकलेससोबत दुसरं काहीतरी पेअर करून घ्यावा लागेल अशा पद्धतीने. पण ओव्हरऑल याची क्वालिटी खूप छान आहे, खूप मस्त दिसते, त्याचे डायमंड पण खूप जास्त शाईन करताय. त्यानंतर जे ब्लाऊज आहे तर ते मला थोडं लूज होतं आहे, कारण मी एक साईज अजून छोटी मागवली असती ना मला परफेक्ट आलं असतं, पण एक नॉर्मल अशी शिलाई मारली ना की मग माझं जे आहे ते अगदी परफेक्ट मला फिटिंगमध्ये येऊन जाईल. ह्याच्यासोबत स्लीव्ज मिळत नाही, स्लीवलेस आहे. बाकी त्याची क्वालिटी, फॅब्रिक सगळं खूपच छान आहे. म्हणजे प्राईस थोडी जास्त आहे पण एक ब्रँडेड असं जे म्हणतो ना आपण तसं हे ब्लाऊज आहे. त्यानंतर ही साडीबद्दल सांगायचं म्हटलं ना तर बघा, तुम्ही जर माझं आधीचं पण चॅनल जर तुम्ही फॉलो करत असाल ना, मी बऱ्याच वेळा अशा सेम एक रेड कलरची साडी मी बऱ्याच व्लॉगमध्ये घातलेली आहे आणि ती मी दुकानातून घेतली होती, जी मला अराउंड म्हणजे बार्गेनिंग करून मला ती 2800 रुपयाला मिळालेली होती. आणि सेम आहे, कापड सेम आहे, त्याच्यावरची डिझाईन सेम आहे, फक्त काही फरक असेल ना तर ह्या साडीमध्ये ज्या मध्ये मध्ये थोड्याशा अशा डिझाईन्स आहेत ना तर त्या तिथे छोट्या न घेता त्यांनी मोठे घेतले जरा, एवढाच फक्त डिफरन्स आहे. पण जी प्राईस आहे ना ती खूप जास्त, म्हणजे त्याची खूप जास्त याची अकॉर्डिंगली प्राईस खूप कमी आहे. तर मला असं वाटतंय की दुकानापेक्षा मला ही साडी जर मी ऑनलाईन घेतली असती तर मला खूप स्वस्तात मिळाली असती. चला असो, बाकी सगळं सेम आहे फॅब्रिक वगैरे, तर मला असं वाटतंय की स्वस्तात मिळाली मग ही साडी मला. हा जो नेकलेस आहे ना ॲक्च्युली तो ह्या साडीवर असा परफेक्ट खूप मॅच होत नाहीये, कारण साडीची जी बॉर्डर आहे ना ती गोल्डन कलरची आहे, यामध्ये पण गोल्डन कलर आहे पण तो फक्त असा बॉर्डरला जो आहे ना नेकलेसमध्ये केला आहे, त्यामध्ये तो परफेक्ट मॅच होत नाहीये. पण तुमच्याकडे अशी कुठलीही ऑर्गेन्झा वगैरे साडी असेल ना त्यासोबत हा नेकलेस खूप छान दिसणार आहे. किंवा तुम्ही इमॅजिन करू शकतात तुमच्याकडे जे काही साड्या असतील किंवा ड्रेसेस वगैरे असतील त्यावर की कशावर हा छान दिसेल. एखादा गाऊन असेल तुमच्याकडे तर त्या गाऊनवर पण खूप छान दिसणार आहे. बाकी आताही हा रिअल बघायला मला जरा व्यवस्थित वाटतोय, पण मी आता व्हिडिओमध्ये बघते ना तर थोडा जो आहे ना याचा कलर थोडा डल दिसतोय, त्यामुळे त्याच्यासोबत मॅच होत नाही. पण तुम्ही हा नेकलेस जो आहे ना, जर तुम्ही एखादा चांगला अशा पद्धतीचा डायमंड नेकलेस जर तुम्ही सर्च करत असाल तर मला असं वाटतं की मग हा एक एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही भरपूर याच्यावर जो आहे ना याला मॅच करून घेऊ शकता.
माझा हा पूर्ण
साडी घालून पूर्ण लुक कसा दिसतोय ना, इथे मी एक व्हिडिओ प्ले करेल, त्यामध्ये तुम्हाला जे आहे अंदाज येऊन जाईल की ओके साडी वगैरे कशी आहे. बाकी साडीची लेंथ वगैरे पण खूप छान आहे, कलर पण खूप मस्त आहे, क्वालिटी सगळं तिघही गोष्टी ज्या आहेत ना, तिघही वस्तू ज्या आहेत त्यांची क्वालिटीज खूप छान आहे. सो तुम्हाला ह्या सगळ्यांच्या लिंक्स मी जसं सांगितलं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. मेकअप मी जो पण यूज केला आहे तो पण डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि बँगल्स मी इथे माझ्याकडे असलेल्या जुन्याच घातलेल्या आहेत. बाकी कसा वाटतोय हा लुक मला तुम्ही कमेंटमधून नक्की सांगा.
आणि अशा पद्धतीचे
Get ready with me video तुम्हाला पाहायचे असतील, छान अजून कुठले प्रोडक्ट्स बघायचे असतील, अफोर्डेबल मेकअप असेल किंवा ज्वेलरी असेल, मला कमेंटमधून सांगा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ तसा प्लॅन करेल.
बाकी हा व्हिडिओ
आवडला असेल तर मला कमेंटमधून नक्की कळवा. सो भेटूयात मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. बाय.